आम्ही आज गावी चाललो होतो. सकाळी म्हणजे पहाटेच उठलो होतो, उरकून तयार झालो आणि तरी पण निघायला 8:30 झाले. 8:30 वाजता घरातून निघालो. खरं तर लवकर निघायचं होतं, 9 वाजेपर्यंत पोहोचायचं होतं, पण काही जमलंच नाही. आणि घाटामध्ये ना एक छोटंसं दत्तांचं आणि स्वामींचं मंदिर आहे, तिथे थांबलो, दर्शन घेतलं आणि 12:30 वाजता घरी पोहोचलो. तर पोहोचल्यानंतर बघा, रेयांशला गावाकडे खूप आवडतं, त्याप्रमाणे तो बाहेर खेळत बसला. आणि आता माझ्या भाकरी वगैरे बनवून झाल्या होत्या. गेल्या गेल्या तिथे जेवण बनवायचं होतं आणि आज नॉनव्हेज होतं, तर नॉनव्हेज मम्मीने बनवून घेतलं आणि आम्ही निघालो रानामध्ये. आता रानात गेल्यानंतर विहीर बनवली आहे नवीन, म्हणजे काढली आहे, तर तिला बघा पाणी खूप आलं आहे. पावसाळा आहे त्याच्यामुळं, उन्हाळ्यामध्ये काढली आहे तेव्हा जास्त पाणी नव्हतं, तर खूप पाणी होतं आणि एकदम स्वच्छ होतं. तर ते पाण्यामध्ये पोहून आले आणि मी थोडासा त्यांचा शूट घेतला. आणि बघा इथे मी उभी आहे तिथे वडा आहे आणि खूप छान असं निसर्ग वातावरण आहे. चला आता भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.